नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. मस्तपैकी फुलं उमललेली आहेत आणि वातावरण बघू शकता असं झालेलं आहे. पावसाळी पावसाळी मान्सून चांगला सक्रिय झालेला आहे. चला आतमध्ये आहे, आतमध्ये काहीतरी करायचं चाललेलं आहे छानपैकी. ते करणार आहे मस्त शेंगदाणा लाडू करणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं आहे, पावशेरच्या वरच असतील शेंगदाणे, हे जरा ते घेतलेले आहेत. काय म्हणतात त्याला, बदाम <laughs> विसरलं, बदाम आणि इकडं गूळ, हे बघू शकता. हे तीन ह्याचं मी मस्तपैकी लाडू करणार आहे. तयारी तर झालेली आहे छान. आता हे भाजून घेऊयात आणि मला अजून गूळ पण किसून घ्यायचा आहे. छान भाजून घेऊया. निवडलेले आहेत चांगले. छान खरपूस भाजून घ्यायचा आणि गूळ आपला बारीक करायचा, किसायचा आणि मिक्सरला लावायचं. असं साधं सिंपल आपले करायचे. आता फक्त शेंगदाणेच भाजून तेवढेच दाखवते. पडले असं टाकता येत ना, ताटात आहे एकूण. पटकन आणि झटकन होतात लगेचच. अजून कुठं पडले? <laughs> छान आपण हे भाजून घेऊया खरपूस. मला काय करायचं आता, गूळ पण बारीक करायचा आहे मस्तपैकी. गूळ आहे बघू शकताय, हा गूळ मी अगोदरच केला. आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं. म्हणजे हे असं मी पॅक करून ठेवलेलं आहे लब्बर लावून. आणि हे पण भाजून घ्यायचं थोडंसं. काजू का ते बदाम, आणि काजू टाकायचं तर काजू पण टाकू शकता, आहेत आमच्यात ना आहेत काजू पण. चला घेते भाजून मी हे.
हे छानपैकी भाजायचे. आपल्याला आपल्याला अंदाज पाहिजे नाही किती तिखट पाहिजे का ते गोड पाहिजे. बघा लाडू तिखट करायला लागले. <laughs> ते गोड पाहिजे त्या अंदाजानं गूळ टाकायचा आणि दोन्ही मिक्सरला लावून घ्यायचं मस्तपैकी. आणि त्याचा गुळामुळे ओलसरपणा येतोच आणि आपोआप लाडू वळले जातात. छानपैकी लाडू वळून घ्यायचं. हे करते आता गूळ चिरत बसते मस्तपैकी आपले त्यांना चाकूने. हाय शेंगदाणे घेते भाजून, खरपूस भाजायचे आणि आपल्याला जी साल काढू वाटली तर काढायची, नाही तर ठेवायची. छान असतं, सालीत पण जीवनसत्वे असतात. चला घेते हे आणि किसून घेते महत्त्वाचं गूळ. शेंगदाणे भाजतच आलेत, गूळ किसून घेते.